नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत कोजागिरी पौर्णिमेची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण विधिवत कशी करायची, त्याचसोबत या पूजेची विधिवत उत्तरपूजा कधी करायची आणि कशी करायची, या पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, त्याचबरोबर आपल्याला कुठले मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, रोग, कर्ज, दारिद्रता, अपमृत्यूचे भय, शोक, मनस्ताप या सर्व संकटापासून मुक्ती होते आणि जीवनामध्ये आपल्याला सुख शांती प्राप्त होते. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करतात. त्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे ही संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या वर्षी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. दिवाळीच्या पूजेची सुरुवात ही कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेपासून होत असते. तर ही पूजा आपण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? को जागरती, ह्या दिवशी कोण जागे आहे आणि माता लक्ष्मीची सेवा करत आहे त्याला जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही. म्हणूनच ह्या दिवशी फक्त आटवलेले दूध न पिता कोजागिरीच्या मध्यरात्री आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव ह्या देवांची पूजा करायची आहे. कोजागिरीच्या रात्री ही पूजा आपण मनोभावे केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि आपल्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. आपल्याला चांगले आरोग्य लाभेल. त्यामुळे सर्वांनी ही पूजा नक्की करा. तर ही पूजा सोमवारी सहा ऑक्टोबरला रात्री बारा वाजता करायची आहे. म्हणजे ह्या पूजेला सुरुवात आपल्याला रात्री बारा वाजता करायची आहे आणि ही पूजा रात्री बारा ते एक या दरम्यान आपल्याला पूर्ण करायची आहे. पूजेची तयारी तुम्ही आधी करून ठेवू शकता. तुम्ही रात्री अकरा वाजता पूजेची तयारी करून ठेवली तरी चालेल, मांडणी केली तरी चालेल आणि रात्री बरोबर बारा वाजता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे.
ही पूजा मध्यरात्री का करतात? तर कोजागिरीच्या रात्री मध्यरात्रीच्या वेळेस भगवान इंद्रदेव, कुबेर, चंद्रदेव, भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता पृथ्वीवर येतात आणि को जागरती म्हणजे जागरण करून कोण लक्ष्मी माताची सेवा करत आहे त्यांना हे सर्व देवता आशीर्वाद देतात. म्हणून मध्यरात्री आपण ह्या देवतांची पूजा करायची आणि आपण जे दूध आटवलेले आहे, जे अमृतरूपी दूध आहे, त्याचा नैवेद्य आपल्याला देवतांना दाखवायचा आहे. पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपण हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावर लाल कापड आथरायचे. अशी पूजेची पूर्वतयारी आपण आधी करून ठेवू शकतो. पण आपल्याला पूजेची सुरुवात रात्री बारा वाजता करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पूजेसाठी एक कलश लागणार आहे. त्या कलशावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि पाच नाम आपल्याला त्यावर काढून घ्यायचे आहे आणि चौरंगावर आपल्याला कलशासाठी एक तांदळाची अशी रास घालून घ्यायची आहे. पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपण घातलेल्या ह्या तांदळाच्या राशीवर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. हा कलश म्हणजे इंद्रदेवाचे प्रतीक आहे. ह्या कलशामध्ये आपण ऐंशी टक्के शुद्ध पाणी घेणार आहोत आणि ह्या कलशामध्ये आपण आंब्याचे डहाळे घालणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा वाहायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक फुलही त्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आपण प्रज्वलित केलेल्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर फूल वाहायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला तांदळाच्या आणखीन तीन राशी छोट्या छोट्या घालून घ्यायच्या आहे आणि एक रास मोठी घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पूजेची मांडणी केलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक ताम्हण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण एक सुपारी घेणार आहोत गणपती बाप्पाचे प्रतीक म्हणून. त्यावर आपल्याला शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे.
श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पाचा असा कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर आपल्याला सुपारी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि ही सुपारी आपल्याला पहिल्या तांदळाच्या राशीवर स्थापन करायची आहे. आणि ह्या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू वाहायचे आहे, फूल वाहायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ताम्हण स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुसरी सुपारी घ्यायची आहे भगवान कुबेर यांचे प्रतीक म्हणून. आणि ह्या सुपारीवर आपल्याला पुन्हा पंचामृताने आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे व त्यानंतर ती स्वच्छ कापडाने आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि दुसऱ्या राशीवर तांदळाच्या तिची स्थापना करायची आहे. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर आपल्याला ह्या सुपारीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ताम्हण पुन्हा स्वच्छ करून तिसरी सुपारी घ्यायची आहे माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून. आणि त्या सुपारीवर पण आपल्याला पंचामृत आणि शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असा कोणताही लक्ष्मी मातेचा तुम्ही मंत्र म्हणू शकता. अभिषेक झाल्यावर सुपारी आपल्याला पुसून घेऊन भगवान कुबेरांच्या शेजारी माता लक्ष्मीची आपल्याला स्थापना करायची आहे. आणि पुन्हा ताम्हण स्वच्छ करून आपण चौथी सुपारी घेतली आहे भगवान चंद्रदेव यांचे प्रतीक म्हणून. त्या सुपारीवर पण आपल्याला पंचामृत व त्याचबरोबर स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि ती सुपारी पुसून त्या सुपारीची स्थापना करायची आहे. ओम श्री सोमाय नमः, ओम श्री सोमाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही चंद्रदेवतेची पूजा करताना ह्या मंत्राचा जप करू शकता. अशा प्रकारे आपण पूजेची संपूर्ण मांडणी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक देवतेची पूजा करताना आपल्याला त्यांना कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीची पूजा केल्यानंतर श्री विष्णूचा मंत्र म्हणणे खूप गरजेचे आहे. त्याशिवाय माता लक्ष्मीची पूजा पूर्ण होत नाही. ज्या घरामध्ये श्री विष्णूची पूजा केली जाते त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचा वास अखंड राहतो. त्या घरावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. त्यामुळे आपल्याला श्री विष्णूच्या मंत्राचा जप करायचा आहे.
तुम्ही श्री विष्णूची अशी वेगळी सुपारीही मांडू शकता. ह्या ठिकाणी मी श्री विष्णूचे स्मरण करून त्यांची पूजा केली आहे. त्याचबरोबर ह्या पूजेला आपल्याला धूप आणि दिव्याने ओवाळायचे आहे आणि अमृतरूपी दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे आपण जे दूध आळवलेले आहे त्या दुधाचा नैवेद्य आपल्याला देवतांना दाखवायचा आहे. खाली पाण्याचा चौकोन करून त्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायला मात्र विसरू नका. त्यासाठी तुळशीपत्र आपल्याला आधीच तोडून ठेवायचे आहे. संध्याकाळच्या वेळेस तुळशीपत्र तोडू नका. नंतर घरातील सर्व व्यक्तींनी देवतांची पूजा करायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि प्रसादरूपी आपण जे दूध देवतांना ठेवले आहे ते चमचाभर प्रत्येकाने प्राशन करायचे आहे. लक्ष्मी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातून सर्व रोग, दारिद्र्य, अपमृत्यूचे भय, शोक सर्व दूर होऊन दे. सर्व संकटांपासून माझे रक्षण कर आणि माझ्या जीवनात सुख शांती प्राप्त होऊन दे, अशीही प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण पूजा झाल्यावर आपल्याला ही पूजा रात्रभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी स्नान करून आपल्याला ह्या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. सर्व देवतांना आपल्याला हळदी कुंकू वाहायचे आहे, एखादे फूल वाहायचे, सर्व देवतांना नमस्कार करायचा आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही पूजा उचलू शकता. कलशामधील पाणी आपल्याला बाथरूम सोडून सर्व घरामध्ये शिंपडायचे आहे. अशा पद्धतीने मंत्र साधना करून ही पूजा विधिवत नक्की करा आणि त्याचबरोबर ह्या रात्री जागरण सेवेलाही खूप महत्त्व आहे. आपल्याला शक्य असेल तर रात्रभर जागरण करून ह्या देवतांची सेवा करावी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.